सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. आदिवासी पारधी समाजामधील असणाऱ्या योजनांची ठोस आणि प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी या आणि अन्य मागण्यांसाठी दलित महासंघ आणि आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली घोडेगाव तालुका आंबेगाव येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावरती आदिवासींच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये विराट उघडा मोर्चा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुख्य रस्त्यावरनं कार्यालयावरती मोर्चा नेण्यात आला. यावेळी मोर्चाची पूर्वकल्पना असताना प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड हे अनुपस्थित होते, त्यामुळे प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे. आश्वासन नको, मागण्यांबाबत ठोस कारवाई करा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करू अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. त्यामुळे काही काळ या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांना मागण्यांचं निवेदन देऊन शिष्टमंडळानं चर्चा केली आहे. पाटील यांनी मागण्यांबाबत पंधरा दिवसांमध्ये प्रकल्प अधिकारी गायकवाड यांच्याबरोबर बैठक घेण्याचे आणि संबंधित सर्व मागण्यांबाबत अंमलबजावणी करणार असल्याचे लेखी पत्र दिलं. त्यामुळे हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे अशी घोषणा करून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही तर मुलाबाळांसह मंत्रालयावरती धडक मारण्याचा इशारा डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी दिला आहे. आदिवासी पारधी पुनर्वसन आणि त्यांच्या हक्कासाठी दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं प्राध्यापक मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एक पासनं महाराष्ट्रभर लढा सुरू आहे. ती पारधी समाजाच्या विकास आणि उन्नतीसाठी अनेक योजनांच्या घोषणा होऊन त्या योजनांची अंमलबजावणी झालेली नाहीये आणि त्या घोषणा योजना फक्त कागदावरतीच राहिल्यात. देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. अजूनही सर्व मूलभूत हक्कांपासून वंचित असणारा पारधी समाज आपल्या हक्कासाठी झगडतोय. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाच्या मार्फत असणाऱ्या योजनांची ठोस अंमलबजावणी केलेली नाहीये. या योजना कुठेही राबवल्या नाहीयेत. याचा निधी गेला कुठे हाच प्रश्न उपस्थित होतोय आणि याची चौकशी होणं गरजेचं आहे. म्हणून आदिवासी पारधी आणि इतर समाजासाठी असणाऱ्या योजनांची ठोस अंमलबजावणी करणे तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे कार्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये करणे या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांच्या बाबतीमध्ये दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं हा उघडा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये दलित महासंघाचे राज्याध्यक्ष माननीय डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्यासह उमेश चव्हाण, उत्तमदादा मोहिते, बसवराज चव्हाण, सुनील मोरे सर, सदाभाऊ चांदणे, शामराव क्षीरसागर, दिनकर नांगरे, संभाजी मस्के, राजू वायदंडे, नारायण वायदंडे, आदिवासी पारधी हक्क अभियानाचे जितेंद्र काळे, टार्झन पवार तसेच इंद्रजित काळे, निर्मला पवार, नागेश पवार, नम्या भोसले, संदीप गायकवाड, राजू काळे, अशोक पवार, गुंडाबाई काळे, रोशना पवार, मालन पवार, उषा चव्हाण, नवीना पवार, जयश्री चव्हाण यांच्यासह सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, सोलापूर या जिल्ह्यांमधनं हजारो पारधी बांधव यामध्ये सहभागी झाले होते.
आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीनं पारधी पुनर्वसनासाठी दोन हजार एक सालापासून प्राध्यापक मधुकर वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली लढा चालू आहे आणि पारध्यांच्या संदर्भात पारध्यांच्या उन्नतीसाठी शासन स्तरावर अनेक उपाययोजना किंवा योजनांची घोषणा होत असताना प्रत्यक्षात मात्र योजनांची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाही. आदिवासी प्रकल्प विभागाचे जे घोडेगाव येथील कार्यालय आहे त्या कार्यालयामार्फत ज्या योजना राबवण्यात येतात त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोचत नाहीत. यासाठी त्या योजनांची ठोस अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच या कार्यालयाची उपशाखा म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये निर्माण करण्यात यावी. तसेच द आदिवासी पारधी पुनर्वसन अधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नेमण्यात यावा. या मागणीसाठी आम्ही दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी उघडा मोर्चा काढलेला आहे. हा उघडा मोर्चा आदिवासी बांधवांच्या पारंपरिक वेशभूषेत त्या ठिकाणी काढला होता, परंतु या मोर्चाची पूर्वकल्पना असताना सुद्धा तिथले प्रकल्प अधिकारी माननीय बळवंत गायकवाड साहेब हे अनुपस्थित राहिले. याचा आम्ही दलित महासंघ आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करतो आणि या मागण्यासंदर्भात जर ठोस निर्णय झाला नाही तर येत्या काही दिवसामध्ये आम्ही मंत्रालयावर मुलाबाळासकट पारधी बांधवांना घेऊन धडक मारू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देत आहे.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.